2019ला छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांची सत्ता उलटावून लावत एमआयएमचे इम्तियाज जलील हे खासदार म्हणून निवडून आले आणि पहिल्याच झटक्यात खासदार बनले. यंदा 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठीही ते उभे होते, मात्र यंदा त्यांचा टिकाव लागू शकला नाही आणि त्यांना पराभव स्वीकारावा लागला. अपेक्षा नसतानाही आणि प्रचंड आरोप झाले असतानाही शिंदे गटाचे संदीपान भुमरे हे कसे निवडून आले? जलीलांचा पतंग कोणी कट केला? जलीलांचा गेम कशामुळे झाला? काय चुकलं? या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. संभाजीनगरमध्ये प्रमुख लढत तीन नेत्यांमध्ये होती. शिवसेनेचे पैठणचे आमदार संदीपान भुमरे, संभाजीनगरचे ठाकरे गटाचे सलग 4 वेळा खासदार राहिलेले चंद्रकांत खैरे आणि माजी खासदार imtiyaz जलील. vanchit बहुजन आघाडीनं देखील अफसर खान यांना उमेदवारी दिली होती. निकालाबद्दल बोलायचं झाल्यास संदीपान भुमरे यांना 4,76,130 मतं मिळाली, तर जलील यांना 3,41,480 इतकी मतं मिळाली आणि चंद्रकांत खैरे यांना 2,93,450 इतकी मतं मिळाली. यावेळी भुमरेंनी 1 लाखापेक्षा जास्त लीड घेत विजयावर आपलं नाव कोरलं. खरं तर येथील वातावरण पाहता संभाजीनगरमध्ये जलील किंवा खैरे येतील अशी चर्चा होती, कारण भुमरे यांच्यावर अनेक आरोप झाले होते. शिवाय Maratha आरक्षणाचा परिणाम, मुस्लिम मतदारांची नाराजी या सगळ्यामुळे ही निवडणूक कशी होईल याची उत्सुकता होती. पण अनेक आरोपांच्या फैरात असणाऱ्या भुमरेंचा विजय कसा झाला, नेमकं जलील यांचं काय चुकलं, जलीलांचा गेम कोणी केला, आता पाहूयात. जलीलांनी 100% मुस्लिम मतं आपल्या पारड्यात कशा पद्धतीनं येतील हे चित्र डोळ्यासमोर ठेवून प्रचार केला होता. चंद्रकांत खैरे यांना मुस्लिम मतं मिळू नयेत म्हणून त्यांच्यावर अत्यंत बोचऱ्या शब्दात टीकाही केली होती, पण तरीही हे मुद्दे भुमरेंच्या पथ्यावर पडले. आता सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे जलील हे 2019 मध्ये vanchit सोबत होते. vanchit सोबत त्यांनी ही निवडणूक लढवली होती. vanchitची तब्बल 1.5 लाख दलित मतं एक गठ्ठा एमआयएमला अर्थात जलील यांना मिळाली होती. शिवाय मुस्लिम मतं देखील मिळाली होती. अवघ्या काहीच हजाराच्या लीडनं जलील 2019 मध्ये लोकसभेला निवडून आले. पण यंदा vanchitची साथ ही जलीलांना नव्हती. शिवाय vanchitनं या ठिकाणी आपला उमेदवार दिल्यामुळं काही मुस्लिम मतं vanchitच्या उमेदवाराकडे देखील वळाली असल्याची शक्यता नाकारता येत नाही. आता बघा, जलीलांची लीड ही 2019ला शहरी मतदारांवर अवलंबून होती, पण यंदा vanchit देखील सोबत नव्हती. त्यामुळे या मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी एमआयएमनं प्रचंड मेहनत घातल्याचं दिसून आलं. ओबीसी 2 वेळा मतदारसंघात तळ ठोकून होते. पूर्व आणि मध्य मतदारसंघात त्यांनी पदयात्रा केली. 100% मुस्लिम मतं आपल्या पारड्यात कसे पडतील याचा पुरेपूर प्रयत्न केला. याचा फायदा थोडाफार झालाही, म्हणजे जिल्ह्यातील 63% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता आणि आता सर्वाधिक मतदान हे मुस्लिम वसाहतीत झाल्याचं सांगण्यात येते. पण मुस्लिम मतं मिळाली असली तरी या ठिकाणी एमआयएमच्या हक्काच्या 25% मतामध्ये फूट पडल्याचं सांगण्यात येते. 2019ला vanchitमुळे देखील जलीलांना फायदा झाला होता, पण यंदा vanchit सोबत नव्हती याची कल्पना जलील यांना असल्याने जलील यांनी ओवेसींना बरोबर घेऊन प्रचारात चांगला जोर लावला होता.
vanchit बहुजन आघाडीने अफसर खान यांच्या रूपाने आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाने मुस्लिम समाजाबद्दल मवाळ भूमिका घेतल्याने काही प्रमाणात मुस्लिम मतं ही चंद्रकांत खैरे यांच्या देखील पारड्यात पडल्याचा दावा केला जातोय. आता या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर इम्तियाज जलील यांचा पतंग मुस्लिम मतांच्या विभाजनाने कापल्याची शक्यता वर्तवली जाते. काही ठिकाणी एमआयएम देखील कमी पडल्याचं सांगितलं जातंय, जसं की सोशल मीडियाचा वापर योग्य प्रकारे न केल्यामुळे आणि विरोधी पक्षातील नेत्यांनी तो नीट केल्यामुळे एमआयएमचा पराभव झालेला आहे. शिवाय निवडणुकीच्या प्रचारात घेतलेले काही निर्णय हे चुकीचे ठरल्याने देखील जलील यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. अन्यथा जलील यांनी खासदारकीच्या काळात चांगलं काम केल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्यामुळं यंदा जलील निवडून येतील अशी देखील अपेक्षा, अशा देखील शक्यता वर्तवल्या गेल्या होत्या. पण जलील यांच्या हक्काचीच मतं गेल्यामुळे आणि काही गोष्टी चुकल्यामुळे त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. दरम्यान यंदा पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीबाबत आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीबाबत आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.